नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पर्यावरणशास्त्र अभ्यासाच्या व्हिडिओच्या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे मानवी हक्क, मूल्य शिक्षण आणि पर्यावरण, म्हणजे human rights, value education and environment. मानवी हक्क, मूल्य शिक्षण आणि पर्यावरण या बाबी एकमेकांशी निगडीत आहेत. शुद्ध पर्यावरण हे मानवी हक्कांचे मूळ आहे, तर मूल्य शिक्षण हे त्यांच्या संरक्षणासाठी दिशादर्शक आहे. पर्यावरणीय संवर्धनासाठी शिक्षण, जनजागृती आणि नैतिकता यांची सांगड घालणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पर्यावरणीय मानवी हक्क. पर्यावरणीय मानवी हक्क म्हणजे काय, तर हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे जो मानव आणि पर्यावरण यांच्यातील परस्पर संबंध स्पष्ट करतो. पर्यावरणीय मानवी हक्क याचा अर्थ प्रत्येक व्यक्तीला शुद्ध हवा, स्वच्छ पाणी, सुरक्षित खाद्यपदार्थ, निरोगी वातावरण आणि पर्यावरणाशी सुसंगत जीवनशैली जगण्याचा हक्क आहे. हे हक्क मूलभूत मानवी अधिकारामध्ये समाविष्ट असून त्यांचे संवर्धन आणि संरक्षण होणे महत्त्वाचे आहे. मानवी पर्यावरणीय हक्कांचे काय महत्त्व आहे, तर जिवंत राहण्याचा हक्क. निरोगी पर्यावरणाशिवाय चांगले जीवन शक्य नाही. प्रदूषण, जंगलतोड, हवामान बदल यामुळे आरोग्यावर परिणाम होतो आणि जीवितहानीसुद्धा होण्याची शक्यता असते. निसर्गाचा न्याय्य उपभोग. निसर्गाच्या संसाधनांचा योग्य आणि शाश्वत वापर सर्वांसाठी समान असायला हवा. तसेच आर्थिक व सामाजिक विकास. शाश्वत पर्यावरणीय परिस्थितीमुळे दीर्घकालीन आर्थिक आणि सामाजिक विकास होणे शक्य होतो, म्हणून हा सुद्धा मानवी पर्यावरणीय हक्क आहे. मानवी प्रतिष्ठा. स्वच्छ आणि सुरक्षित पर्यावरण मानवाच्या प्रतिष्ठेचा आधार आहे. पर्यावरणीय हक्कांचे संरक्षण कसे करता येईल मग? यासाठी नंबर एक, कायद्यांची अंमलबजावणी. पर्यावरण संरक्षणविषयक कायद्यांचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे, तरच मानवाच्या पर्यावरणीय हक्कांचे संरक्षण होईल. सोबतच जागरूकता निर्माण करणे. शाळा, महाविद्यालये आणि समाजामध्ये पर्यावरणीय शिक्षणाचे आयोजन केले पाहिजे, ज्यायोगे लोकांमध्ये त्याबद्दल जागरूकता निर्माण झाली पाहिजे. शाश्वत विकास.
विकास प्रकल्प राबवत असताना पर्यावरणीय परिणामांचा विचार करणे आवश्यक आहे. केवळ आजचा फायदा पाहून जर आपण काही प्रकल्प राबवत असू तर त्यामुळे पर्यावरणाचे आणि आपल्या भावी पिढींचे अतोनात नुकसान होते. त्यांच्या हक्कांचं संरक्षण करणं हे आवश्यक आहे. सोबतच सहभागिता. पर्यावरणाच्या रक्षणाची जबाबदारी ही त्या पर्यावरणाचा उपभोग घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तींची आहे. म्हणून स्थानिक समुदायांचा पर्यावरणीय धोरणांमध्ये सक्रिय सहभाग वाढवणे आवश्यक आहे. स्वच्छ तंत्रज्ञानांचा वापर. पर्यावरणपूरक तंत्रज्ञानांचा अवलंब करून प्रदूषण कमी करणे शक्य आहे. म्हणून स्वच्छ तंत्रज्ञान विकसित झालं पाहिजे आणि त्याचा वापर सर्वांनी शिकला पाहिजे. पर्यावरणीय मानवी हक्क आणि भारत. कलम एकवीस. भारताच्या संविधानात कलम एकवीस अंतर्गत जीविताचा अधिकार मानला गेला आहे, ज्यामध्ये शुद्ध वायू आणि स्वच्छ पाणी यांचा समावेश आहे. तसेच कलम अठ्ठेचाळीस ए आणि एक्कावन्न ए जी यामध्ये सुद्धा पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन करण्याचे दायित्व नागरिक आणि सरकार या दोघांवरती सुद्धा आहे. पर्यावरणाविषयीचे मूल्य शिक्षण. पर्यावरणाविषयी मूल्य शिक्षण हे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवेदनशीलता निर्माण करण्यासाठी आणि पर्यावरण संरक्षणाच्या दिशेने जबाबदार नागरिक घडविण्यासाठी महत्त्वाचे आहे. पर्यावरणाविषयी मूल्य शिक्षण व्यक्तीमध्ये निसर्गाशी सुसंवाद साधण्याची जाणीव निर्माण करते आणि शाश्वत विकासासाठी प्रेरणा देते. पर्यावरणीय मूल्य शिक्षणाची उद्दिष्टे: पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण करणे, पर्यावरणाच्या महत्त्वाविषयी माहिती देऊन विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणे हे अपेक्षित आहे. सकारात्मक दृष्टिकोन वाढवणे. पर्यावरण रक्षणासाठी सकारात्मक दृष्टिकोन आणि त्यानुसार वर्तन लोकांमध्ये रुजवणे आवश्यक आहे. जबाबदारीची भावना वाढवणे. पर्यावरणाचे संवर्धन करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने योगदान देणे गरजेचे आहे याची जाणीव निर्माण करणे. शाश्वत विकासावर भर. नैसर्गिक संसाधनांचा जबाबदारीने आणि संतुलित वापर करण्यासाठी त्यांना प्रेरित करणे हे उद्दिष्ट पर्यावरणाविषयी मूल्य शिक्षणाचे आहे. तसेच प्रदूषण नियंत्रणाबाबत शिक्षण देणे. वायू, पाणी, जमिनीसह सर्व प्रकारच्या प्रदूषणांविषयी माहिती देऊन त्यावर उपाययोजना सुचवणे हे पर्यावरणीय मूल्य शिक्षणाचे उद्दिष्ट आहे.
पर्यावरणाविषयी मूल्य शिक्षणाची तत्त्वे काय आहेत? तर नंबर एक, नैतिक मूल्य. निसर्गाचे संरक्षण करणे ही प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे. दुसरं, सहकार्याचे मूल्य. पर्यावरण संरक्षणासाठी सामूहिक प्रयत्न आवश्यक आहेत. त्यानंतर संवेदनशीलता. निसर्ग आणि पर्यावरणातील बदलांच्या बाबतीत संवेदनशीलता बाळगणे हे मूल्य महत्त्वाचं आहे. जवळीक आणि निसर्गप्रेम. विद्यार्थ्यांमध्ये निसर्गाशी जवळीक निर्माण करणे हे पर्यावरणाविषयी मूल्य शिक्षणाची तत्त्वे आहेत. पर्यावरण शिक्षणासाठी प्रभावी उपाय. व्यवहारातून शिक्षण. झाडे लावणे आणि त्यांचे संगोपन करणे, कचऱ्याचे व्यवस्थापन करणे, त्याचा पुनर्वापर करणे आणि पुनर्निर्मिती या संदर्भात विविध प्रकल्प तयार करणे. सहभागी उपक्रम. स्थानिक पातळीवरील स्वच्छता मोहिमा, पर्यावरण रक्षणासाठी रॅली आणि पोस्टर प्रदर्शन. अभ्यासक्रमात समावेश. पर्यावरण शिक्षण हा शालेय आणि महाविद्यालयीन अभ्यासक्रमाचा महत्त्वाचा भाग असला पाहिजे. शिबिरे व कार्यशाळा. पर्यावरणविषयक शिबिरे, वर्कशॉप आणि चर्चासत्रांचे आयोजन करणे. सांस्कृतिक व साहित्यिक योगदान. पर्यावरणाविषयी कविता, नाटक, गाणी आणि लेखन इत्यादी स्पर्धांचे आयोजन करून आपल्याला पर्यावरण शिक्षणासाठी प्रभावी उपाय करता येतील. पर्यावरणाविषयी मूल्य शिक्षणाचे फायदे काय आहेत? नंबर एक, जागरूक पिढी घडवणे. पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी सजग विद्यार्थी तयार करणे, ज्यायोगे ही पिढी जागरूक बनेल. समस्यांचे निराकरण करणे. प्रदूषण, जंगलतोड, हवामान बदल यासारख्या पर्यावरणविषयक समस्यांवर प्रभावी उपाय शोधणे यामुळे शक्य होईल. निसर्गसंपत्तीचे संरक्षण होईल. भविष्यातील पिढ्यांसाठी नैसर्गिक साधनसंपत्ती टिकवणे हे पर्यावरणविषयक मूल्य शिक्षणाचा फायदा होय आहे. त्यानंतर सकारात्मक बदल. पर्यावरणपूरक जीवनशैलीचा अवलंब करून समाजात सकारात्मक बदल घडवता येईल. मानवी हक्क, मूल्य शिक्षण आणि पर्यावरण यांचा परस्पर संबंध. जबाबदारी. पर्यावरणीय मानवी हक्क केवळ अधिकार नाहीत, तर जबाबदारी देखील आहेत, म्हणजे कर्तव्यसुद्धा आहेत. निरोगी पर्यावरण राखण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने योगदान देणे गरजेचे आहे, किंबहुना हे त्याचे कर्तव्यच आहे. त्यामुळे निसर्गाचे संवर्धन, शाश्वत विकास आणि पर्यावरणीय न्याय प्रस्थापित होणे अत्यावश्यक आहे.
दुसरा मुद्दा आहे परस्पर संबंधातील शाश्वत विकास. पर्यावरणाविषयी मूल्य शिक्षण हे शाश्वत विकासाचा पाया आहे. हे शिक्षण विद्यार्थ्यांना फक्त पर्यावरणाची माहिती देत नाही, तर त्यांना निसर्गाप्रती जबाबदार बनवते. त्यामुळे शिक्षण प्रक्रियेत पर्यावरण मूल्यांचा समावेश करणे आणि कृतीतून त्यांची अंमलबजावणी करणे अनिवार्य आहे. तिसरा मुद्दा आहे एकत्रित येणे, एकत्रित कार्य करणे. मानवी हक्क, मूल्य शिक्षण आणि पर्यावरण यांचा परस्पर संबंध हा एकमेकांना पूरक आहे. यामध्ये मानवी प्रतिष्ठा, शाश्वत विकास, नैतिक जबाबदारी आणि निसर्गाशी सुसंवाद यांचे महत्त्व स्पष्ट होते. या तीन संकल्पना एकत्र आल्यास समाजात पर्यावरणीय न्याय आणि शाश्वत जीवनशैली स्थिर होऊ शकते. यासाठी समाजाने एकत्रित येऊन प्रयत्न करणे आवश्यक आहे. परस्परावलंबी. मानवी हक्क, मूल्य शिक्षण आणि पर्यावरण हे परस्परावलंबी आहेत. त्यांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सामूहिक प्रयत्न आवश्यक आहे, शाश्वत दृष्टिकोन आवश्यक आहे आणि पर्यावरणपूरक जीवनशैली यांचा अवलंब करणे आवश्यक आहे. हे परस्पर संबंध एकत्रित आल्याने समाजात पर्यावरणीय न्याय आणि सामाजिक शांतता प्रस्थापित करणे शक्य होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास याला लाईक करा, या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन हिट करा. धन्यवाद.